चोवीस डिसेंबर रोजी अकोला, अमरावती, नागपूर जिल्ह्यात पाऊस तर पंचवीस डिसेंबरला बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यात पाऊस येण्याची शक्यता. श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावतीचे हवामान तज्ज्ञ प्रा. अनिल बंड यांची माहिती. दक्षिण पश्चिम बंगालच्या उपसागरातील ठळक कमी दाबाचे क्षेत्र उत्तरेकडे सरकून डिप्रेशन वादळात मध्ये परिवर्तित झाले असून ते आंध्र प्रदेश किनारपट्टीपासून चारशे तीस किलोमीटर उंचीवर बंगालच्या उपसागरात सक्रिय आहे. हे वादळ आज रात्री कमजोर होण्याची शक्यता आहे. यामुळे विदर्भात अंशतः ढगाळ वातावरण निर्माण झाले असून त्यामुळे किमान तापमानात दोन ते चार डिग्रीने वाढ झालेली आहे. चोवीस डिसेंबर रोजी अकोला, अमरावती, नागपूर तुरळक ठिकाणी हलक्या फुलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच पंचवीस डिसेंबर रोजी बुलढाणा, वाशिम, यवतमाळ तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे व सव्वीस डिसेंबर रोजी अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर तुरळक ठिकाणी हलका ते अति हलक्या पावसाची शक्यता आहे. सत्तावीस व अठ्ठावीस डिसेंबर रोजी एक शक्तिशाली पश्चिम विक्षोभ पश्चिम हिमालयावर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे राजस्थानवर चक्राकार वारे निर्माण होण्याची शक्यता आहे. याच्या प्रभावामुळे मध्य भारतात अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे येण्याची शक्यता आहे. परिणामी विदर्भात या कालावधीत हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता पंचवीस पर्सेंट नाकारता येत नाही. अठ्ठावीस तारखेपासून वातावरण क्लिअर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आंब्याच्या मोहराचे रक्षण करणे आवश्यक आहे, अशी माहिती आज बावीस डिसेंबर रविवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावतीचे हवामान तज्ज्ञ प्रा. अनिल बंड यांनी दिली आहे.